राम राम मित्र, आज Rainwater harvestingचा पाचवा दिवस आहे आणि या लाईनमध्ये टोटल 9 खड्डे केलेले आहेत आणि या लाईनमध्ये टोटल 8 खड्डे केले आहेत. 1, 2, 3, 4, 5, 6, 7 आणि हे 8. आणि इकडे ही लाईन आखलेली आहे. ह्याच्यातली जी माती निघाली तीच लाईन आखली आहे इकडे. तसंच इकडे पण केले आहे. बघू शकता इकडे टोटल 9 खड्डे आहेत आणि लाईन आखली आहे. हे असं करण्याचं कारण म्हणजे पावसाचं पाणी गोळा करता यावं. मला माहीत आहे पाऊस आला की पाणी त्या कच्च्या रस्त्यातून इथून खालून येऊन इकडून इकडून जाऊन वाहून जाते खालच्या बाजूला. त्यामुळे मी हे खड्डे केले आहेत जेणेकरून ह्याच्यामध्ये पाणी जेवढं जेवढं साठेल पाणी तेवढं पाणी खाली जाईल. आणि मला जर काही बियाणे काही लावायचं असेल, गवत लावायचं असेल, काही करायचं असेल तर मग मी ते ह्याच्यावरती ह्या लाईन ज्या आखत आहेत त्याच्यावरती लावू शकतो. इकडे बघू शकता याला काही फुलं आले आहेत. कधी कधी शेंगा येतात, हे असे वॉलच्या शेंगा आहेत. आता हे वाळले आहेत. आता उन्हाळा सुरू आहे, याला पाणी घालत नाही मी, पण ते <clears throat> सावलीत असल्यामुळे येत आहे बरोबर. Rainwater harvestingसाठी प्रत्येकाने काही ना काहीतरी करायला हवं. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.